रोजच्याप्रमाणे फाटकाशी उभ्या असलेल्या नाना शिपायाशी दोन चार औपचारिक प्रश्नही न करताच आज म्युनिसिपल शाळेच्या हेडमास्तरीणबाई श्रीमती पार्वतीबाई देशपांडे आपल्याच विचारात दंग शाळेच्या आवारातून बाहेर पडून घरच्या रस्त्याला लागल्या. आज जणू सारे जग त्यांच्यापुरते तरी निदान अस्तित्वास मुकले होते, असेच अनुमान आजच्या त्यांच्या एकंदर आविर्भावावरून आणि हालचालीवरून कोणीही परिचित माणसाने काढले असते. मुंबईचे रावसाहेब देशमुख आपल्या सौभाग्यवती यशोदाबाई व एकुलते एक चिरंजीव वसंतराव यांच्यासह वधू संशोधनार्थ आजच गावी येऊन थडकल्याची वार्ता आज दुपारी शाळेत असिस्टंट बाईंच्या तोंडून कळली आणि तेव्हापासून वसंत ऋतू येताच सृष्टीचा नूर बदलतो तद्वत पार्वतीबाईंचा नूर अजिबात बदलून गेला. त्यानंतर त्यांचे कामात की कशात म्हटल्या कशातही लक्ष लागेना. सूर्याभोवती फिरणाऱ्या पृथ्वीप्रमाणे मग त्यांचे मन त्याच एका बातमीभोवती भटकत राहिले. त्यांनी विचार ठरवला, हवं ते करून आता येत्या रविवारीच यशोदाबाईंची गाठ घेतली पाहिजे. त्यांचं स्थळ आपल्या मालणला मिळालं तर सोन्याहून पिवळं होईल. चांगलं श्रीमंत स्थळ आहे, हजार दीड हजार रुपये उत्पन्नाचं. शिवाय मुलगाही काही शिकतोय म्हणे. यशोदाबाई आहेच आपल्या ओळखीची, तेव्हा आपला बाण काही अगदीच फुकट नाही जायचा. शिवाय माझी मालण आहे चांगली शंभर जणीत देखणी, पडेलच त्यांना पसंत पाहता क्षणीच. हो हो, असंच करावं. जाताना तिला बरोबरच घेऊन जावी, म्हणजे ती अनायासेच त्यांच्या डोळ्यात भरेल. पोर कशी नक्षत्रासारखी आहे, तिला असंच घरंदाज स्थळ पाहिलं पाहिजे. आणि या विचाराच्या तीव्रतेने केव्हा एकदा आपण घरी पोचून ही शुभवार्ता मालणला समजावून सांगू अशी उत्कंठा पार्वतीबाईंच्या स्नेहपूर्ण मातृहृदयास लागून राहावी हे स्वाभाविकच होते. या विचारांची ओढ लागल्यामुळे त्यांची पावलेही नेहमीपेक्षा जलद पडत होती. पण माणूस ठरवतो तशाच सर्व गोष्टी होत जातील तर संसाररंग उडून गेलेल्या पुसट चित्रासारखा नीरस व दुस्सह होऊन जाईल. हा नियम मानव आपल्या तात्पुरत्या सुखांधतेमुळे विसरत असला तरी संसार चित्राचा चित्रकार जो विधी, त्याला या स्वारस्यपूर्ण नियमाची कधीच विस्मृती होऊ शकत नाही. म्हणून तो मानवी बेतांच्या राजमार्गात विपरीत घटनांचे खाच खळगे निर्माण करून ठेवतो. याचा अनुभव आज पार्वतीबाईंना आला तसा यापूर्वी कधीच आला नसेल आणि त्याबद्दल त्या विधी घटनेवर चिडून गेल्या, संतापल्याही. किती धावपळ करून केवढ्या उत्सुकतेने पार्वतीबाई मालणची गाठ घेण्यासाठी आज तिच्या फिरायला जायच्या पूर्वीच घरी येऊन थडकल्या होत्या. त्यांनी दारातूनच मोठ्याने हाका मारण्यास सुरुवात केली. मालण, मालण, अगं मालू.
पण रोजच्याप्रमाणे आज हाकेसरशी त्यांची आज्ञाधारक लाडकी मुलगी लढीवाळपणे आईच्या पुढे येऊन उभी राहिली नाही. पण एवढ्याने पार्वतीबाई निराश झाल्या नाहीत. त्यांच्या आशावादी मनाने स्वतःची समजूत करून घेतली की पोरीला आपली हाक ऐकायलाच गेली नसेल, असेल काहीतरी लिहित किंवा वाचित, म्हणून नसेल ऐकली तिने आपली हाक. नाहीतरी आहेच ती अशी नादी, एकदा पुस्तक वाचू लागली की कानाशी कोणी ओरडले तरी नाही ऐकू यायचे तिला. अशी स्वतःची समजूत घालीत पार्वतीबाई जिना चढून वर गेल्या. पण समजून उमजून वाळूची इमारत बांधण्याचा केलेला प्रयत्न कितीसा यशस्वी होणार? मालणच्या खोलीचे लावलेले दार पाहून मात्र पार्वतीबाईंचा राग अनावर झाला. त्यांनी कोंडून ठेवलेले मूल जसे दारालाच धक्के देते तद्वत पार्वतीबाईंनीही आपला राग त्या निर्जीव दारावर काढला. त्यांनी लाथेनेच दार उघडून खोलीत प्रवेश केला. खोली पूर्णपणे निर्मनुष्य होती. ही गेली तरी कुठं या वेळेला? असा काहीसा त्रासिक उद्गार स्वतःशीच काढून पार्वतीबाई सहजीच काहीशा पुढे सरकल्या. त्यांची नजर मालणच्या अभ्यासाच्या टेबलवर जाताच त्या थोड्याशा चमकल्या. त्यांचे डोळे किंचित विस्फारले गेले. भक्ष्यावर झडप घालणाऱ्या घारीप्रमाणे वेगाने त्यांनी टेबल गाठले आणि रस्त्यात पडलेल्या दीनवदन फुलाप्रमाणे टेबलावर पडलेले एक पत्र त्यांनी हस्तगत केले. त्यांच्या डोळ्यांनी अधीर उत्सुकतेने पत्रावरील पत्ता वाचला. कुमारी मालण देशपांडे, पुणे. काही क्षण त्या त्या पत्राकडे अचल नजर रोखून पाहत राहिल्या. जणू काय पत्र न फोडताच आतील मजकूर वाचण्याचा त्या प्रयत्न करीत होत्या. नंतर काही एक दुष्ट विचार मनात येऊन त्यांचे अंग शहारले. ते पत्र फोडून पाहण्याची त्यांना जबरदस्त इच्छा झाली. आजपर्यंत त्यांनी आपल्या मुलीची पत्रे कधी फोडून पाहिली नव्हती. त्यामुळे हे पत्र पाहण्याचा विचार मनात येताच प्रथमतः चोरी करावयास गेलेल्या चोराप्रमाणे त्यांचे हात कापू लागले. पण आज पार्वतीबाईंच्या अंगात कली संचरला होता असे दिसते. त्यांनी मनाचा पक्का निश्चय केला आणि ते पत्र घेऊन स्वयंपाकघरात गेल्या. त्यांनी दार नीट लावून चूल पेटवली. पाण्याला आधण आणून त्या वाफेवर धरून त्यांनी ते पाकीट अखेरीस उघडले. पुणे, तारीख. प्रिय मालण, मायन्यात व्यक्त केलेल्या प्रेमभावनेबद्दल मला तू एकवार क्षमा करशील अशी आशा बाळगूनच हे पत्र लिहिण्याची मी धाडस करीत आहे. हा त्रास मी तुला फक्त एकदाच देणार आहे. तेवढा सहन करण्याचे औदार्य तुझ्यात खात्रीने आहे अशी माझी मनोदेवता मला सांगत आहे. गेली चार वर्ष मी ज्या एका रहस्याचे माझ्या हृदयाच्या गाभाऱ्यात अत्यंत दक्षतेने संगोपन केले ते तुझ्याजवळ प्रगट केल्या वाचून मला येथून जाववणार नाही, म्हणूनच हे पत्र मी तुला लिहित आहे.
मालण, आता मी काय लिहिणार आहे हे तुझ्यासारख्या चतुरिकेला स्पष्ट करून सांगायला हवे काय? तुझा माझा प्रथम परिचय झाल्या दिवसापासून मी तुझ्या मूर्तीचे पूजन एकनिष्ठेने केले आहे. त्या पूजेचा प्रसाद मागण्याचा हक्क भक्ताला नाही असं तू खास म्हणणार नाहीस. मी उद्या ग्वाल्हेरीस जाणार आहे आणि उद्योगधंद्याच्या निमित्ताने मी तिकडे स्थायिक होणार आहे. पण पुणे कायमचे सोडण्यापूर्वी एकवार तुझे मनोगत कळेल तर माझ्या एका हृदय व्यथेचा काय तो निकाल तरी लागेल. तुझ्याकडून मी फक्त एकाच शब्दाची अपेक्षा करीत आहे. तुझे उत्तर होकारार्थी असेल तर आज संध्याकाळी तू तीर्थरूप काकांच्या घरी येऊन आपले मनोगत व्यक्त कर. मी आज तुझी वाट पाहीन. तू न येशील तर तुझे नास्तिपक्षी उत्तर समजून मी तुला पुन्हा त्रास देणार नाही. तुझा आशांकित विश्वनाथ. आधण पाण्यातून रसरशीत वाफांचे फवारे बाहेर पडावेत तद्वत आश्चर्याने विस्फारलेल्या पार्वतीबाईंच्या नेत्रातून क्रोध कटाक्ष बाहेर पडत होते. जणू आपल्या नुसत्या दृष्टिक्षेपानेच त्या ते पत्र जाळून भस्म करू पाहत होत्या. विश्वनाथ, हं, हे भिकारड पोर माझ्या मालनची आशा धरून बसलं. म्हणावं माझी मालण म्हणजे काही रस्त्यावर पडलेल्या किडक्या जोंधळ्याचा दाणा नव्हे की हवं त्या कोंबड्यानं यावं तो उचलून तोंडात टाकावा. विश्वनाथ काल परवा बी ए जी झालेला पोरगा, उडान टप्पू मेला, ना नोकरी ना धंदा. आता कायसा म्हणे ग्वाल्हेरीला जाऊन नांगर धरणार आहे हातात. अशा नांगऱ्याला का माझी मालण वरणार? हं, वेडा कुठला. विश्वनाथासारख्या गरीब मुलाने आपल्या मुलीची आशा धरावी ही कल्पनाच पार्वतीबाईंना असह्य वाटली. आपण मालणला तळहातावरच्या फोडासारखे वागवले. आपणास शक्य होते तितक्या तिच्या सुखसोयी व चैनी चालवण्यास आपण कधी का कू केले नाही. आणि अशा सुखसोयीत वाढलेली मुलगी म्हणे नांगऱ्याची बायको होणार. विश्वनाथाच्या उद्धट अपेक्षेचे ते पत्र पार्वतीबाईंनी फाडून चिंध्या करून चुलीत फेकून दिले. ते पत्र मालणच्या हाती जाणे त्यांना इष्ट वाटले नाही. देशमुखांच्या स्थळावर डोळा ठेवणाऱ्या पार्वतीबाईंना विश्वनाथाचे हे पत्र डोळ्यात खड्यासारखे सलावे यात नवल नाही. वसंतराव देशमुखांशी लग्न झाल्यावर आपली मालण कशी सौख्य शिखरावर विराजमान होईल व ते मनोहर दृश्य पाहून आपणास कसे सुख व समाधान वाटेल याची काल्पनिक चित्रे पार्वतीबाईंच्या मनश्चक्षूसमोर दिसत होती. इतक्यात एक चिरपरिचित हाक पार्वतीबाईंच्या कानावर आली. आई, ए आई! कृष्णाच्या पुराण प्रसिद्ध मंजूळ मुरलीपेक्षाही ती लाडीक, प्रेमळ, मधुर हाक पार्वतीबाईंना अधिक गोड वाटली. पाडसाच्या स्पर्शाबरोबर पाणवणाऱ्या धेनूप्रमाणे ती हाक ऐकताच पार्वतीबाईंचे मातृहृदय वत्सल रसाने भरून आले. त्यांचा राग क्षणात मावळला. शक्य तितका मृदू आवाज करून त्या म्हणाल्या, ये ग बाळ, ही मी स्वयंपाकघरात आहे बघ.
असे म्हणून त्या उठल्या व मालनला दार उघडण्यास पुढे झाल्या. चंद्रकिरण स्पर्शाने प्रफुल्लित झालेल्या कमळासारखा मालनचा चेहरा आज काही अननुभूत आनंदाने उत्फुल्ल झालेला आहे हे एकाच दृष्टिक्षेपात त्यांच्या अनुभविक दृष्टीला कळून चुकले. ही विश्वनाथाला भेटून तर आली नसेल? एक सूक्ष्म शंका पार्वतीबाईंच्या मनास चाटून गेली. पण नको तेच कदाचित ऐकावे लागेल या भीतीने त्यांनी ती शंका आपल्या मुलीपुढे प्रकट केली नाही. परंतु जी अप्रिय गोष्ट पार्वतीबाई टाळू पाहत होत्या तीच नेमकी त्यांना अधिकाधिक चिकटू पाहत होती. कारण मालननेच मोठ्या उत्साहाने सांगण्यास सुरुवात केली. आई, आज काय गंमत झाली बघ. मी आज सहज म्हणून संध्याकाळी शाळेतून येता येता काकांच्या घरी गेले होते. तेव्हा समजलं की विश्वनाथ ग्वाल्हेरीस जाणार आहे शेतकी करायला उद्या परवा. म्हणून त्याच्यासाठी काकी फराळाचं सामान करीत होत्या. मीही त्यांना थोडा हातभार लावू लागले. इतक्यात काका आणि विश्वनाथ बाजारातील काही खरेदी संपवून आले. मग काका, विश्वनाथ व मी खूप खूप खेळलो. किती किती गप्पा गोष्टी केल्या विश्वनाथ जाणार म्हणून. अगदी खूप खूप मजा झाली बघ. विश्वनाथ मला आग्रह करीत होता राहा म्हणून, पण मी म्हटलं तू घरी वाट पाहत बसशील, रागावशील, म्हणून आले तशीच त्या साऱ्यांचा आग्रह मोडून नि विरस करून. आई, विश्वनाथाबरोबर बोलायला लागलं की बघ माणूस त्यात रंगून जातं आणि वेळेचं भानच राहत नाही. एक संशयपूर्ण दृष्टिक्षेप मालनकडे टाकून पार्वतीबाई काहीशा कठोर स्वरात उद्गारल्या, विश्वनाथ बरोबर तू एकटीच बोलत बसली होतीस? परंतु मालन आज अत्यंत आनंदात असल्यामुळे आईच्या या प्रश्नाची खोच तिच्या नीटशी ध्यानात आली नाही. ती आपल्या पूर्वीच्याच उल्हासित स्वरात म्हणाली, छे ग, काका होते ना आमच्याबरोबर, त्यांच्याचमुळे तर आज. परंतु मालनने पायात लुगड्याचा सोगा अडकल्याचे निमित्त करून ते वाक्य अपुरे सोडून दिले आणि आपल्या चेहऱ्यावर उमटलेली आरक्त लज्जा आईच्या दृष्टीतून चुकवण्यासाठी ती चटकन खाली वाकली. मालन व विश्वनाथ यांना प्रेमाची भाषा बोलण्यास एकांत मिळाला नाही हे ऐकून पार्वतीबाईंनी सुटकेचा एक निश्वास सोडला. विश्वनाथाचे पुढचे पुराण ऐकण्याची त्यांची इच्छा नसल्यामुळे त्यांनी एकदम मुख्य विषयाकडेच मोर्चा वळवला. काय ग मालन, येत्या रविवारी दुपारी तुला कुठं जायचं बीचं नाही ना ग? नाही बाई. का ग? किंचित विस्मयदर्शक भ्रुकुटी भ्रंग करून मालनने विचारले. नाही नाही म्हटलं, त्या यशोदाबाई देशमुख मुंबईहून आल्या आहेत आपल्या मुलाचं लग्न ठरवण्यासाठी इथं. तेव्हा म्हटलं सहज आपण भेटून येऊ त्यांना. त्या आहेत माझ्या बालपणापासूनच्या मैत्रीण. येशील माझ्याबरोबर तू? हो, येईल की. मालनने मान वेळावून लाडीक उत्तर केले. पण मालन, येशील त्यावेळेस चांगला नीटनेटका पोशाख करून चार दोन ठळक दागिने घालून चल बाई. नेहमीसारखा हा लंकेच्या पार्वतीचा अवतार नको तुझा.
पार्वतीबाईंच्या या उद्गारात कन्येबद्दलचे प्रेमळ वात्सल्य व कौतुकयुक्त राग या संमिश्र भावना व्यक्त होत होत्या. आईच्या या उभयविध भावनेची गंमत वाटून मालण मिस्किल हसत खोडसाळपणे म्हणाली, का मला दाखवायला नेणार आहेस वाटतं तिथं, पण सांभाळ आई. चल चहाटळ कुठली. ओहो, यावं काकासाहेब, आज बरी आठवण झाली आपल्याला आपल्या गरीब भावजाईची आणि पुतणीची. मालणने आपल्या काकांचे श्रीधर पंतांचे हसत हसत स्वागत केले. मालण, खूप केलीस हं तू आता, काकाही मिस्किलपणे हसत उद्गारले. आता तुला गरीब कोण म्हणणार? आता काही तू पूर्वीची एका शाळा मास्तरणीची मुलगी नाहीस. आता तू त्या राव बहादूर का रावसाहेब कोण आहेत ते त्यांची सून होणार ना? आता तुला गरीब कोण म्हणणार? मालणने पुढे केलेल्या खुर्चीवर बसत बसत शेवटचे वाक्य बोलताना काकांनी पार्वतीबाईंच्याकडे एक साभिप्राय दृष्टिक्षेप केला. काकांच्या या भाषणाने पार्वतीबाई खुशीत आल्याशा दिसल्या. त्यांच्या सुरकुतलेल्या चेहऱ्यावर पसरलेली अभिमानाची छटा शिळ्या फुलांना पाणी मारून आणलेल्या ताजेपणासारखी मलूल दिसत होती. आवाज शक्य तितका नाजूक करून त्या म्हणाल्या, कळली का ती सारी हकीकत तुम्हाला भाऊजी? वा, न कळायला काय झालं? काका मालणकडे खोडसाळपणे टक लावून म्हणाले, बिन तारायंत्राची डिस्पॅचिंग आणि रिसिव्हिंग अशी दोन्ही यंत्र मालणच्या आणि तिच्या काकीच्या रूपानं माझ्या घरी एकत्र जमल्यावर बातम्या कळायला उशीर हो किती. तुम्ही गेल्या रविवारी देशमुखांकडे कशा गेला होता? तिथे त्यांच्या मुलाच्या लग्नाच्या गोष्टी कशा निघाल्या? तुम्ही मालणचं नाव त्यांना कसं खुबीनं सांगितलं? मालण वसंतरावांच्या नजरेस पडेल अशी योजना कशी घडवून आणलीत? आणि नजरेस पडताच त्या पोरानंही आपलं भावी अर्धांग कसं ताबडतोब पसंत करून टाकलं वगैरे साऱ्या गोष्टी मला सविस्तर कळल्या आहेत. आपल्या भावी वैभवाच्या पताका फडकवल्याखेरीज एका माणसाला चैन कुठं पडतंय? म्हणून तर आज मुद्दाम आलो तुमचं अभिनंदन करायला. इश्श, चला. मालणने कृत्रिम कोपाने बाजूस मान वळवण्याच्या मिशाने आपल्या चेहऱ्यावर उमटणारे खोडसाळ हसू आईला दिसू नये म्हणून आपला चेहरा तिच्या दृष्टीआड केला. आईकडे पाठ करून काकांना छान रंगवलत नाटक अशा अर्थाची शाबासकी नेत्राद्वारा देण्यास मात्र ती तेवढ्यातल्या तेवढ्यात सुद्धा विसरली नाही. काकाही तिच्या त्या दृष्टीचा अर्थ उमगले असे त्यांच्या चेहऱ्याकडे सूक्ष्मपणे पाहणाऱ्याच्या ध्यानी आले असते. पण पार्वतीबाई होत्या आत्मगौरवात गुंग. त्यांना आपल्या लेकीचे व दिराचे नेत्रपल्लवी चाळे पाहण्यास सवडच कुठे होती? आत्मविजयाचे पाणी तरंगत असलेल्या डोळ्यांनी मालणच्या ठुसक्या पाठमोऱ्या मोहक बांध्याकडे पाहत पार्वतीबाई म्हणाल्या, मग माझी निवड झाली म्हणायची पास एकदाची मालणला. मला तीच मोठी काळजी होती. हो, मी पुष्कळ चांगलं श्रीमंत स्थळ पाहिलं माझ्या परीनं, पण पोरीनं भलताच हट्ट घेतला तर? हो, आजकालच्या पोरी या. पुन्हा एकवार चुलता व पुतणीमध्ये नेत्र संदेश रवाना झाले. पण आता लाडू केव्हा घालणार आहात आम्हाला? जवळचा मुहूर्त धराल तितकं बरं म्हणतो मी. ते बरचसं देशमुखांवर अवलंबून आहे, पार्वतीबाईंनी खुलासा केला. ते बरचसं देशमुखांवर अवलंबून आहे, पार्वतीबाईंनी खुलासा केला. तसं अद्याप त्यांचं नक्की उत्तर यायचं आहे संबंध ठरल्याबद्दल, पण ते जवळजवळ ठरल्यासारखंच आहे. त्यांचं उत्तर आलं की मुहूर्त वगैरे सारं तुम्हीच ठरवलं पाहिजे. मी बायको माणूस काय करणार? तुम्ही म्हणता ते खरं आहे, काका चेहऱ्यावर उसने गांभीर्य आणण्याचा प्रयत्न करीत म्हणाले. पण मला तशी सवड होईल असं दिसत नाही. का बरं? असं काय झालं एकदम? पार्वतीबाईंनी घाबऱ्या स्वरात विचारले. मालणनेही चिंतातूर चेहरा करून काकांकडे ते आता काय सांगतात अशा काळजीने पाहण्यास सुरुवात केली. ती एक भानगडच झाली आहे. तोच गंभीर चेहरा कायम ठेवून काका शांत स्वरात सांगू लागले. मला सुद्धा तिची नीटशी कल्पना नाही. झालंय काय की आमचा विश्वनाथ आहेच तुम्हाला माहीत. विश्वनाथाचे नाव निघताच पार्वतीबाईंनी कपाळाला घातलेल्या आठ्या काकांच्या व मालनच्या दृष्टीतून निसटल्या नाहीत. पण तिकडे आपण पाहिलेच नाही अशा आविर्भावाने काकांनी आपले आख्यान पुढे चालू केले. आमचा म्हणजे तसा काही तुम्हाला जवळचा नाही, आमच्या हिचा तो मावस भाऊ, पण शिक्षणाच्या निमित्ताने गेली चार पाच वर्ष तो राहत होता आमच्या घरी, त्यामुळे सहवासाने आपलेपणा वाटतो इतकंच. तो परवा गेला होता ना ग्वाल्हेरीस, तिकडे त्याच्या मामानं चार पाच हजारांचं शेत खरेदी केलं आहे. त्याच्यावर देखरेख करण्यासाठी म्हणून त्यानं आपल्या भाच्याला नेलं तिकडे बोलावून, पण भाचा पडला पायगुणाचा. तिकडे जाऊन आठ दहा दिवस झाले नाहीत तोच त्याचा मामा चार दिवसांपूर्वी हार्ट डिसीजनं वारला. काय, विश्वनाथाचे मामा वारले? मालणनं आश्चर्याने विचारले. होय, तेच तर तुला सांगितलं ना आता. मग आता विश्वनाथाचं काय होणार? तेच पाहायचं आहे. त्या मामाला मुलबाळ नाही, काही नाही. विश्वनाथ हाच त्याचा जवळचा आप्त संबंधी. तेव्हा मामाची सारी इस्टेट आता त्यालाच मिळणार. याच प्रकरणाची काय ती नीट जुळणी लावून देण्यासाठी त्यानं मला आग्रहानं बोलावलं आहे पत्रानं. आणि एकदा तिकडे गेल्यावर किती दिवस तिकडे मोडतील कुणी सांगावं? म्हणून म्हणत होतो, आपलं मालणचं लग्न झालं चार दिवसात तर लाडू बडवूनच जावं ग्वाल्हेरीला. थोडा वेळ खोलीत पूर्ण शांतता नांदत होती. पार्वतीबाई, काका व मालण या तिघांच्याही डोक्यात वेगवेगळे विचार घोळत असावेत असे दिसत होते.
काका व मालन पार्वतीबाईंच्या चेहऱ्यावर होणाऱ्या चलबिचलीकडे तीक्ष्ण दृष्टीने पाहून त्यांच्या अंतःकरणाचा ठाव घेण्याचा प्रयत्न करीत असावेत असे दिसत होते. पार्वतीबाईंच्या डोक्यात मात्र विचारांचे काहूर माजून राहिले होते. संमिश्र विरोधी विचारांच्या लाटा त्यांच्या मनस्सागरात क्षणोक्षणी उचंबळत होत्या. वसंतराव देशमुख की विश्वनाथ, हाच एक प्रश्न त्यांच्या मनाला आता जाचत होता. जो विश्वनाथ काल परवापर्यंत त्यांना एक यक्कश्चित नांगऱ्या वाटत होता, तो आज वसंतराव देशमुखांपेक्षा दुपटीने तिपटीने तरी श्रीमंत झाला होता. ही विधिघटना त्यांना असह्य वाटत होती. विश्वनाथाचे स्थळ आपल्या पायाशी लोळत आले होते तेव्हा सत्तांध अधिकाऱ्याच्या तोऱ्याने आपण ते लाथाडून लावले याचा त्यांना आज पश्चाताप होत होता. तर दुसरीकडे देशमुखांचे अद्याप नक्की ठरले नाही याबद्दल त्यांच्या आशाळभूत मनाला एक तऱ्हेचे समाधानही वाटत होते. या संशयित स्थितीचा फायदा घेऊन आपण विश्वनाथाबद्दल भाऊजीकडे गळ घालावी काय? त्यांनी मनावर घेतलं तर हे सहज शक्य होईल. पण मालनला आता देशमुखांचं स्थळ पसंत होऊन चुकलं आहे. पण जाऊ द्या, पोरीची समजूत घालता येईल कशी तरी. पण हातचं श्रीमंत स्थळ का गमवावं? मग विचारावंच एकदा मनाचा धडा करून. पण मालनच्या देखत छे, ते नाही कामाचं. आणि या विचाराने पार्वतीबाई मालनकडे वळून म्हणाल्या, बाळ मालन, उगीच दुसऱ्याचं दुःख तू नको मनाला लावून घेत बसू. देवाची करणी, त्याला कोण काय करणार? तू खाली जाऊन काकांच्यासाठी फक्कडसा चहा कर पाहू. या चहाचा रागरंग मालन तेव्हाच समजून चुकली. काकांनीही त्या पातळ आवरणामागचे गुह्य तात्काळ ताडले. चुलता व पुतणी यामध्ये जिंकली असा नेत्रसंकेत झाला आणि आपल्याला कोसळू पाहणारे हसे आईच्या दृष्टीआड करण्यासाठीच ती आज्ञाधारक मुलगी खाली स्वयंपाकघरात पळाली. मालन गेल्यावर पार्वतीबाईंनी हलकेच विचारले, विश्वनाथाला किती इस्टेट मिळेल असा अंदाज आहे तुमचा भाऊजी? तसं मला नक्की नाही सांगता येणार, काका विचार करीत म्हणाले. पण बघा, ते चार पाच हजारांचं शेत आणि एक राहतं घर, शिवाय मामांचा वरकड पैसाही चार पाच हजारापर्यंत भरेल असा माझा अंदाज आहे. बऱ्यापैकी आसामी होते ते तिकडं, म्हणून तर मला तिकडं बरेच दिवस राहावं लागेल अशी भीती वाटते. शिवाय जमल्यास. आगामी चित्रपटाचा ट्रेलर दाखवून काही थिएटरवाले तो चित्रपट पाहण्याची प्रेक्षकांची पिपासा जागृत करण्याचा प्रयत्न करतात, तद्वत आपले वाक्य मुद्दाम अर्धवट सोडून काकांनी पार्वतीबाईंच्या जिज्ञासेला डिवचून जागे केले. त्यांनी उत्सुकतेने विचारले, शिवाय आणखी काय म्हणालात तुम्ही भाऊजी? नाही म्हटलं जमलं तर. काका खाकरत खोकरत आजूबाजूस संशोधक नजर टाकीत म्हणाले, त्याचं लग्नही उरकून टाकावं असा माझा विचार आहे आणि त्यासाठी आणखी काही दिवस मला तिथे राहावंच लागेल.
पार्वतीबाईंच्या उत्सुकतेचे भांडे तोंडातोंड वाफारले होते. आता त्यावर मौनाचे झाकण टिकून राहणे शक्यच नव्हते. त्यांनी एकदम विचारले, एखादी मुलगी बिलगी पाहून ठेवली आहे वाटतं? एक उसासा टाकून काका उद्गारले, पाहून ठेवली होती, पण आता ती गेल्यासारखीच आहे. तिचं दुसरीकडे जमलं सुद्धा. कोण ती आणि दुसरीकडे कुठं जमलंय तिचं? काकांच्या बोलण्याने पार्वतीबाईंना वाटलेला असंतोष त्यांच्या स्वरात स्पष्ट उमटला होता. अहो दुसरी कोण, आपली मालणच. मालण विश्वनाथचा जोडा कसा नामी दिसतो असं ही आमची नेहमी म्हणत असे, म्हणून मीही त्याच आशेवर होतो. पण तुम्ही मला काही न कळवता देशमुखांकडे शब्दही देऊन बसलात. त्यांना पुढे न बोलू देताच पार्वतीबाई एकदम म्हणाल्या, नाही हो भाऊजी नाही, असे रागावू नका. मी अजून काही सुद्धा नक्की ठरवलं नाही आणि तुम्हाला विचारल्याशिवाय ठरवीन तरी कसं मी? मी बायको माणूस. देशमुखांच्या त्या यशोदाबाई माझ्या ओळखीच्या म्हणून उगीच खडा टाकून पाहिला झालं. बाकी तुम्हाला जर विश्वनाथाचं स्थळ अधिक पसंत असलं देशमुखांपेक्षा तर तेच कायम करा. मी का तुमच्या बाहेर आहे? आता तुम्हीच बघा वहिनी, विश्वनाथ तसा हुशार आहे. शिवाय आता त्याच्या नशिबानं लक्ष्मीही त्याच्या पायाशी चालत आली आहे. शिवाय या दोघांचे स्वभावही जुळते आहेत. तेव्हा हा संबंध परिणामी खरा सुखावह होईल. तुम्हाला नाही असं वाटत? होय हो भाऊजी, मला की नाही तुमचं म्हणणं अक्षरशः पटतं, पार्वतीबाई कृत्रिम लाडीकपणाने म्हणाल्या. पण मला भीती वाटते की मालण आता काय म्हणेल. तिला पोरीला काय समजतं यात? काका खेकसले. ही काही पोरासोरांची कामं नव्हेत. जन्माच्या गाठी ह्या. दूरवर विचार करूनच काय ते ठरवलं पाहिजे. तुम्हाला आहे ना विश्वनाथाचं स्थळ पसंत? हो हो, अगदी मनापासून. मग झालं तर, काका मनापासून म्हणाले. आता असं करूया आपण, मी आता उद्याच ग्वाल्हेरीत जाऊन आठ दहा दिवसात तिकडील साधारण स्थिर स्थावर करून विश्वनाथाला घेऊनच इकडे येतो आणि मग उडवून टाकूया बार पहिल्याच मुहूर्तावर. आता मालन थोडी रागावेल, पण तिची काकी घालील तिची समजूत. का पसंत आहे तुम्हाला माझी ही योजना? अगदी सोळा आणे. पार्वतीबाईंचे हे वाक्य संपते न संपते तोच मालन चहाचा ट्रे घेऊन आली. पेल्यातून चहा ओतीत असता तिने आईच्या व काकांच्या चेहऱ्याचे आळीपाळीने निरीक्षण केले. काकांची व तिची नजरानजर होताच काका हसले आणि ते पाहून मालन लाजून खाली पाहू लागली. त्यानंतर पंधरा वीस दिवसांनी नवपरिणीत वधूवरास शुभास्ते पंथानाहा संतू असा आशीर्वाद देण्यासाठी काका पुणे स्टेशनवर आले होते. एका डब्याच्या खिडकीतून विश्वनाथाबरोबर जाणारी मालन आपल्या प्रेमळ काकांबरोबर शेवटचे दोन शब्द बोलून त्यांचा निरोप घेण्याच्या तयारीत दिसत होती. लाडक्या पुतणीच्या वियोगामुळे डोळ्यातून वाहू पाहणाऱ्या पाण्याचा प्रवाह शक्यतो रोखून धरण्याचा प्रयत्न करीत काका वरकरणी हसत हसत म्हणाले, हं मालण, म्हटलं गरीब काकाची आठवण राहील ना ग्वाल्हेरीस गेल्यावर? नाहीतर त्या पाच हजारी उत्पन्नाच्या डौलात गरीब काका काकीच जाशील विसरून. काका, ते कधीच शक्य नाही बरं, मालण रुद्ध कंठाने म्हणाली. तुम्ही मनावर घेतलं व सारं नाटक यथासांग पार पाडलं म्हणून तर शेवटी नायक नायिकेचा विवाह लागला. मग मी कशी विसरेन तुम्हाला? जन्मोजन्मी मला तुमच्यासारखा काका मिळावा म्हणून मी देवाची रोज प्रार्थना करीन. गळा दाटून आल्यामुळे मालणला पुढे बोलणे अशक्य झाले. पोलक्याच्या खिशातून हातरुमाल काढून तिने आपले अश्रू टिपण्यास सुरुवात केली. मालणचा हात आपल्या हाती घेऊन व तो प्रेमाने हलके हलके दाबीत काका म्हणाले, तू म्हणतेस तसं आपलं हे नाटकच झालं म्हणायचं छोटंसं, पण त्याचं सारं श्रेय मात्र तुला आहे. अगं मी काय नुसता नक्कल पाठ करणारा नट, पण या साऱ्या कपट नाटकाची करती तूच ना. तू नाटक रचलंस ते मी फक्त वठवून दाखवलं इतकंच. तुझ्या आईनं असंच एक कपट नाटक योजलं होतं तुझं त्या वसंतरावांशी लग्न व्हावं म्हणून. पण तू कसली वस्ताद, काट्यानं काटा काढावा तद्वत तिच्या नाटकावर आपलं नाटक रचून तू अखेर आईवर मात केलीस. खाण तशी माती, हेच एकूण खरं. मालणने एक लाजवट मुरका मारून काकांकडे एक स्निग्ध दृष्टिक्षेप केला आणि त्याच क्षणी गाडीने विजेचा भोंगा वाजवून स्टेशन सोडले.